नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक उत्पन्नाचं साधन म्हणून, एक उत्पन्नाचं पीक म्हणून आपण टोमॅटो या पिकाकडे बघतो. आज याचा पार्ट टू आपण बनवत आहोत. पार्ट टू मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या जमिनीमध्ये आपल्या पिकाची वाढ होत नाही, झाड जे आहे ते दवणेदार राहतं, अशा पिकात आपण कुठल्या उपाययोजना केल्या तर चांगल्या असतील. मी तुम्हाला रिकमेंडेशनद्वारे सांगेल की अशा वेळेस तुम्ही खाली जमिनीत द्वारे जेव्हा बेसल डोस देता तेव्हा पंधरा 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 सुपला ही खाद जी आहे ती वापरू शकता आणि याला जोडी दहा सव्वीस आणि सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करून तुम्ही एकत्र या खादीचं द्रावण तुम्ही एक दा म्हणजे हे खाद एकत्र करून तुम्ही तुमच्या पिकाला बेसल डोसद्वारे देऊ शकता. याच्यानंतर दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे ड्रिंचिंग करणं. आता ड्रिंचिंग करताना कोणत्या गोष्टींचा वापर केला पाहिजे? पहिली ड्रिंचिंग तीन ते पाच दिवसांनी केली पाहिजे. तर त्या ड्रिंचिंगमध्ये व्हॅलॅग्रो व्हॅलॅग्रो कंपनीचं जे रॅडी फार्म येतं ते एकरी एक लिटर वापरलं पाहिजे व त्याच्यामध्ये त्यांचंच तेरा चाळीस तेरा मास्टर म्हणून जे ग्रेड येते ती एकरी तीन किलो वापरली तर एक जबरदस्त रिझल्ट आणि जबरदस्त अशा प्रकारे फुटवा तुम्हाला तुमच्या पिकामध्ये बघायला भेटेल. त्याच्यानंतर दुसरी ड्रिंचिंग करताना तुम्ही जे मॅडिसन येतं ते मॅडिसन ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे जे मायक्रोन्युट्रिएंट आहे ते समाविष्ट केलेले आहे ते मॅडिसन तुम्ही वापरू शकता व त्याच्यामध्ये बी एस एफ कंपनीचं जे झेलोरा येतं ज्याच्यामध्ये थायोफिनेट मिथिल पंचेचाळीस टक्के व पायलोकोस्टोबिन पाच टक्के येतं, या झेलोराचा वापर मॅडिसनमध्ये जर केला तर एक जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तुमच्या पिकाच्या सर्व बुरशी आणि त्याच्यातले असलेल्या ज्या त्रुटी आहे त्या त्यामुळे दूर होतील आणि एक जबरदस्त पिकाचा फुटवा सह जबरदस्त वाढ तुमच्या पिकाला ह्या दोन ड्रिंचिंगमुळे भेटेल. तिसरी ड्रिंचिंग करण्याचा काही गरज नाही. या दोन गोष्टींचं नियोजन करून तुम्ही एक जबरदस्त असं नियोजन करू शकता. त्याच्यानंतर तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट येते की टोमॅटो पिकामध्ये जे सुरुवातीचे रोग येतात त्याच्यावरती आपण काय प्रतिबंध केले पाहिजे. अशा वेळेस जर नागाळी येत असेल तर तुम्ही तुमच्या टोमॅटोच्या कोणत्याही कालावधीमध्ये थायमेथोक्झम तीस टक्के असणार जी एस पी ॲग्रोचं स्लेअर प्रो तुम्ही वापरू शकता. अन्यथा स्प्रे घेणार असाल तर दहा दिवसाच्या नंतर गोजेजचं येणारं ग्लासिया ज्याच्यामध्ये फ्लुक्झामेटामाइड दहा टक्के येतं याचा जर तुम्ही स्प्रे घेतला तर तुमच्या पिकावर असणारी अळई, नागअळई एक अत्यंत प्रभावीपणे कंट्रोल होईल आणि तुमचं जे निरोगी पीक तुम्हाला पाहिजे तसं पीक भेटेल. आतापर्यंत आपण बघितलं की अतिशय कमी खर्चात चांगलं नियोजन कसं करायचं. याच्यानंतर तुम्ही अँट्राकॉल झालं, बाविस्टीन झालं, झेड अठ्ठ्याहत्तर झालं, असे जे फॉलियर स्प्रे आहे, जे लोकल फंगायसाईड ज्याला आपण म्हणू शकतो यांचा स्प्रे करत राहा, जेणेकरून तुमचं जे पीक आहे ते बुरशी किंवा करप्याला बळी पडणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पिकाच्या वाढीची काळजी घेत राहा. याच्यानंतर पुढच्या जे पार्ट असतील त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटो पिकामध्ये अधिक फुलकळी फुलकळीसाठी काय केलं पाहिजे, जी फळाची क्वालिटी आहे त्या फळाच्या बुस्टिंग क्वालिटी शायनिंगसाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यानंतर फळाची जी साईज आहे त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीसाठी आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तोपर्यंत स्टे ट्यून.